नमस्कार मंडळी, आज पोपटी बनवायचा विचार केलाय आणि पोपटी बनवण्यासाठी भांबुडीचा पाला लागतोय. तो भांबुडीचा पाला घ्यायला आलोय. हा बघा, हा भांबुडीचा पाला इथं भरपूर आहे, तो घेऊया आपण. बघा मी दाखवतो इकडं. हा बघा, इथं भांबुडीचा पाला आहे. शहरात म्हटला मिळतोय की नाही, घनसोलीमध्ये इथं साईबाबा मंदिराच्या पाठीमागं जो रस्ता आहे तिथं हा भांबुडीचा पाला भरपूर आहे, घेतोय तो. चला काढू आपण आणि घेऊया. पोपटी करायची तयारी झाली. इकडं आहे चिकन, अर्धा किलो चिकन आणलंय, तर मॅग्नेट करून ठेवलंय. इथं आहेत वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, त्याच्यानंतर महत्त्वाच्या म्हणजे वालाच्या शेंगा, त्यानंतर अंडी, त्यावर टाकायला मीठ घेतलंय. आणि हा महत्त्वाचा पाला म्हणजे भांबुर्डीचा पाला, याने वेगळी टेस्ट येते पोपटीला. तर आता आपण करूया पोपटी. कुकरमध्ये पोपटी करायची आज. त्यात पहिला भांबुर्डीचा पाला खाली टाकून घेतलाय, त्याचा थर लावून घेतलाय. कुकरमध्ये खाली थर लावून घ्यायचा व्यवस्थित. नंतर काय टाकणार आहे, शेंगा, वालाच्या, वाटाण्याच्या आणि तुरीच्या शेंगा त्या व्यवस्थित धुवून घेतल्यात. मीठ टाकलंय, थोडा मसाले टाकलेत त्यात टेस्ट येण्यासाठी. व्यवस्थित त्याचा थर लावून घेतलाय. आता खाली पाल्याच्या वर त्याचा थर दिलाय. त्याच्यानंतर आता जरासा मीठ त्याच्यावर. आता त्याच्यावर चिकन टाकणार आहे. चिकनचा थर, लॉलीपॉप, तांगडा, सगळे पीस. अर्धा किलो चिकनचा थर लावलाय आता पूर्ण. त्याच्यावर अंडे टाकते ना, त्याच्यावर अंडे टाकलेत. त्याच्यावर अख्ख्या राहिलेल्या शेंगा, शेंगांचा थर वरून. त्याचं राहिलेलं पाणी वगैरे मसाला सगळ्या शेंगा टाकल्यावर त्याच्यावर मीठ थोडं टाक.
शेंगांचा थर लावल्यावर वरतून तो पाला, भांबुर्डीचा पाला पूर्ण पॅक करून घ्यायचा वरून. पाला टाकून आता पूर्ण पॅक केलाय वरून. आता त्याच्यावर झाकण लावणार आहे. झाकण लावून आता बंद. आता आपण गॅसवर ठेवणार आहे त्याला. वाह, मस्त स्मेल येते. आता थोडा स्लो केलाय गॅस, मंद आचेवर आता चालले पोपटी. ठेवून आता अर्धा तास झालाय. आपण आता बंद करू गॅस. थोडा वेळ ठेवू, नंतर आता बघू पोपटी शिजले का नाही. फायनली पोपटी तयार झाली. आता काढूया. कुकर खोललाय आता.
पाला काढायचे.
पाला काढाया. प्लेट घे बाळा.
दे मम्मी.
पाल्याचा वेगळाच स्मेल येतोय. बघूया पोपटी झाले का, शिजले का बघू. शेंगा शिजल्यात मस्त. आणि आता पोपटी परातीमध्ये खाली होते. कर उलटी.
त्याच्यात पालायचे.
शिजले अंडे, शिजलेत का नाही?
पाणी झालंय.
Leg piece chicken.
हा.
काय?
चमचे माहिती का?
कोणचा हा व्हाईट वाला?
फायनली चिकन पोपटी तयार झाली. कुकरमध्ये केलेली चिकन पोपटी. आता बघू, टेस्ट करूया.
कसं झालंय? चिकन शिजलंय का? पाय बरं घे.
मम्मी गरम आहे बाबा.
पका करा मी खाऊन बघ कसं झालंय.
मस्त झालाय.
चिकन शिजलंय का?
मस्त झाले.
टेस्ट मस्त आहे का? चला मग काय आता आपणही भिडू मग काय.
बघा कशी करतोय.
अंडे पण एकदम व्यवस्थित शिजलेत. मस्त आहे, मजा आहे.
ठेव वाटीत. सोलून ठेवायचे.
चिकन पोपटी. हा बाळाला लेग पीस खा ना. कसं आहे?
मस्त आहे.
मस्त आहे का? मस्त मस्त खा मग, संपून टाका तेवढा. चिकन पण एकदम व्यवस्थित, वेगळीच टेस्ट आहे त्या पाल्यामुळं, वेगळीच टेस्ट येते. मस्त झाले. तुरीच्या शेंगा त्यांची वेगवेगळी चव मस्त वाटते. अंडा गरम आहे लय. घे बाळा खा.